प्रत्येक यशस्वी व्यवसायाचा आधार असतो बाजारातील गरज आणि संसाधनांची उपलब्धता यांचा अचूक संगम. जेव्हा हे दोन घटक एकत्र येतात, तेव्हा बदलाची एक प्रभावी शक्ती निर्माण होते. या तत्वाचे सुंदर उदाहरण म्हणजे गणोर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील वीर एकलव्य महिला प्रभागसंघाने सुरू केलेला जागृती जलधारा हा पाणी फिल्टर व्यवसाय. उमेद अभियानाअंतर्गत सुरू झालेला हा प्रेरणादायी उपक्रम समाजातील स्वच्छ पिण्याच्या पाण्याची गंभीर गरज पूर्ण करतो आणि त्याच वेळी सहभागी महिलांसाठी एक शाश्वत उपजीविका निर्माण करतो.
सुरुवातीला आम्हाला जिल्ह्यातील जे आमचे सर लोक आहेत त्यांनी आम्हाला प्रभाग संघाच्या मीटिंगमध्ये पाणी प्लांट विषयी माहिती दिली. मग आम्ही आमच्या ग्रामसंघामध्ये आम्ही गटाच्या महिलांची मीटिंग घेतली. त्याच्यामध्ये आम्ही जसं सरांनी आम्हाला सांगितलं प्लांटच्या विषयी, तर आम्ही तशीच चर्चा गटातील महिलांना सांगितली. मग एकत्र आलो. सुरुवातीला आम्ही ग्रामपंचायतकडे आम्ही जागेचा विषय मांडला. मग ग्रामपंचायतने सपोर्ट केला आणि मग आम्हाला ही जागा ग्रामपंचायतने उपलब्ध करून दिली. सुरुवातीला आम्ही ग्रामसंघामधून 72,000 आणि प्रभाग संघामधून एकूण 3 लाख रुपये कर्ज घेऊन हा प्लांटला सुरुवात केली. वॉटर ओजी या संस्थामार्फत 2 टाक्या, मशिनरी हे साहित्य आम्हाला त्या संस्थामार्फत भेटलं आणि बाकीचे जे पूर्ण बांधकाम असेल किंवा ग्रामसंघाच्या 72,000 मधून आम्ही हे केलं. त्याच्यामध्ये आम्ही सुरुवातीला आमच्या गावामध्ये जे पाणी आहे ते क्षारयुक्त पाणी असल्यामुळे लोक नेहमी आजारी पडत होते. आम्ही सगळ्या गटातील महिलांना एकत्र बोलून त्यांना या वॉटर फिल्टर विषयी, पाण्याविषयी माहिती दिली. जे आजार होतात पाण्यामुळे होतात, कसं होतात आम्ही त्यांना सांगितलं. मग हळूहळू हळू असं आमच्या प्लांटला सुरुवात झाली.
आज जागृती जलधारा हे महत्त्वपूर्ण प्रभाव पाडत आहे. या दृढनिश्चयी महिला लक्षवेधक उलाढाल साधत आहेत आणि त्यांचे फिल्टर केलेले पाणी केवळ गणोरमध्येच नव्हे तर आजूबाजूच्या गावांमध्येही पोहोचून अनेकांचे आरोग्य सुधारत आहेत. स्थानिक उपक्रम कसे व्यापक सकारात्मक बदल घडवू शकतात याचा हा एक उत्तम पुरावा आहे.
गावामध्ये छोटे मोठे कार्य असतात, उत्तर कार्य झालं किंवा मग लग्न किंवा मग शाळेमध्ये जे कार्यक्रम होतात, मग अशी आम्हाला हळूहळू ऑर्डर आली. मग जे बाहेरचे ग्राहक असतात त्यांना आम्ही 15 रुपये प्रमाणे देतो बाहेर गावाला आणि जे गटातील महिला आहेत त्यांना आम्ही 10 रुपयाप्रमाणे देतो आहे. जर मग आम्हाला महिन्याला 6,000 7,000 असा नफा येतो आहे.
उमेद अभियानात येण्याच्या अगोदर आमचं आयुष्य फक्त घराभोवती एवढंच, दुसरं काही माहीत नव्हतं आम्हाला. शेतात जायचं आणि घरातले कामे करायची. उमेदमध्ये येऊन आम्हाला आर्थिक साक्षरता मिळाली. महिला सभा असेल, ग्रामसभा असेल, आता आम्ही हजर राहतो. उमेदमुळे आमच्या आयुष्यात खूप बदल झाले. या बदलामुळे आज आमचं जीवनमान सुधारलं. Thank you उमेद अभियान.